गोव्यात पुराने जो थैमान घातला यात अनेक तरुणांनी आपल्या जीवाची बाजी लावून पूरग्रस्तांचे प्राण वाचवले मध्यरात्री पाण्याची पातळी अचानक वाढली अनेक जण साखर झोपेत असताना घराच्या आजूबाजूला सोडाच प्रत्यक्षात घरामध्ये पाण्याच्या लोटाचे लोट शिरले अशावेळी अनेक तरुणांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून पुरात अडकलेल्या लोकांचा जीव वाचवण्याचं महान कार्य केलं सत्तरी तालुक्यातील अशाच रियल हिरोजनी केलेलं महान कार्य आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत हा धनराज धुरी राहणारा दाबोस सत्तरीतील पेशानं पोलीस असलेल्या धनराजनं वाळपई पालिकेच्या प्रभाग दोन मधील एका कुटुंबाला स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता वाचवलं धनराजमुळेच आज लहान मुलगा आणि त्याचे आई वडील हे जग पाहत आहेत त्याचप्रमाणे धनराज धुरी आणखी एका तरुणालाही पुराच्या वेड्यातून बाहेर काढलं कशा तऱ्हेनं धनराजनं लोकांना रेस्क्यू केलं त्याचा व्हिडिओ पाहूयात आणि धनराज धुरीच्या या महान कार्याची गाथा ऐकूयात त्या दिसा कंडिशन झाले की हांव न्हिदलोलो निधलो म्हाका एक चारांक सुमार फोन केला चार सवा चार झाले त्यांना आणि म्हाका मला लागलो धनराज आपण सगळे आपले बुडले सो तूं यो म्हणला लागलो म्हले एक धा दी म्हाका येयलो म्हण हांव येलो हांगासर आनी हांगासर पहिले कंडीशन पयशे जाल्यार सगळे जितले त्याचे असले रूम बीम सगळे बुडलेले उदका सगळे आनी मागीर मागे म्हाका म्हणलें की धनराज त्या रुमान पहिली ती एक बायल आसा एक तेजे धाकटे भुरगे आसा आनी तो आसा तेंकां पहिली मातसो कशें तरी भायर काड काढ लागलो सो हांवें म्हणलें ओके म्हणलें आनी हांव रोकडोच येयलो आनी ताचे धाकटे चेड्याक आसलो ताका काडलो ताका काडून थंय बस स्टँडार घेवन जर वयता जाल्यार एक धा मिनटान रिटर्न येता जाल्यार परत सगळें फूल जाल्लें आसा जी गेट दिसताली म्हाका ती दिसनासली मागीर तांकां काडली हांवें आनी मागीर परत पंदरा मिनटान येयलो जाल्यार सगळें हांगासर टोटल फूल जाल्लें म्हणजे सद्या हेजे घराचे पत्रे दिल्ले दिसताले आनी कांय नासलें मागीर पयशे हो फाटल्या रुमान आसलो एकाने ऑप्शन नासलो भायर येवपाक मागीर हांव तसो ताच्या रुमान गेलो त्या ताजो खाली सिलिंडर आसलो तो घेवन वयले ग्रिल्स फोडले ग्रिल्स फोडून मागीर ताका भायर काडलो आणि मागीर हा कंडीशन असे झाले की उदकूनच उदक दिसता आणि कंडिशन झाले हा हा एक सरांसरी साडे चारां सकाळी आणि मागे जे एका जे काढलं ते पाच झाली कळ एक पंधरा वीस मिनटा भीत अशा कंडिशन झालं की टोटल सगळे भरून गेले हंगासर एक तिनाच्या सुमारां एक कमरवर उदिक भरलेले म्हणून हा सेफ्टीक लागून हा त्या सायडीन फाटल्या रुमात गेलो फाटल्या रुमात पावता झाल्या एक धा मिनटां उदक्य फ्लो वाढला आणि उदिक थं म्हाका गळ्याभर झाले आणि गळ्याभर थंय अडकोन उरलो फाटल्यान आणि त्यांना धनराज आमकां एक चार जाणांक धनराजान येऊन काढले उदकांतल्यान एक चार जाण अडकण पडलेले एक फेमिली आसली एक धाकटो चेडो आसलो एक बायल आणि तिजो घोव आणि हांव आसलो सो त्या रुमात पार्टिशन मेळोंक ना सो मागीर धनराजान ते वयले ग्रिल्स फोडून आमकां वाचयले धनराज तू एका फॅमिलीचा जीव ल्हान भुरगे भरगे भितर तेन्ना कितें परिस्थिती झाली आणि तूं कसो रेस्क्यू केलो त्यांना त्यांना कशी रेस्क्यू केली तू जे स्टार्टिंग जे धाकट्या भरग्याक पळय ताका हांवें सिंगल व्हाय म्हणल्यार ते खानार बसून गेलो गेले ते कितें झाले की ते लागले डॅडी आणि मम्मी करू रडपले आपण कोणाकडे राहो किती करू हा म्हणलं म्हाका धा मिनटं दी राव म्हणलें हांवें हा दले ते बाबू म्हणून असा थं त्याकडे त्यांना रिटर्न येलो रिटन येसं मागीर त्यांची कितें ती आसा पळय आहे हायट आसा ती बॉडीची मातशी कमी आसा सो ताका उदकातल्या वरपूक म्हाका प्रॉब्लेम झाला सारको मैं हांवें त्याच्यात घोवाक म्हणलें की तू तेका हँडल कर वयर कर मागीर हांवें तेका कशें जाता तें बारीकशें ते आसलें थर्मोकोल आसलें तेज्या असले मागीर हल्पानं भायर काडलें कशी बारीकसो थर्मोकोल यूज करून रेस्क्यू केला सपोर्ट आहे थर्मकोल उभय न्ही हेजेर उदकाचेर सो तेका तू या थर्मोकोलाचो सपोर्ट घे हा तुका बाकी तू सकयल जर फ्लो झाला सकल वून गेलं म्हणजे ते हा पळता तू टेन्शन घेऊ नका कशी बशी काडली भायर पण एका काढाचं कंडीशन असले त्यांना सामकें उकांची लेवल समके चड ना एक कंडीशन असे असले की एक तर माझा क्लोज फ्रेंड आणि दुसरी गजाल त्या टायमार कशा म्हाका स्विमिंग येता उदकाचो अनुभव असा म्हाका सो त्या टायमार असे कंडिशन असले की त्यांना कशा तरी बाहेर काढप हे इन्पॉर्टन बाकी हा तसे काही चितू ना किंवा ती फॅमिली असली ती बॉटी थोडी रडटाली दाखटे भरगे असले ऑप्शन नसलं नाही सो मागीर हांवें ते चड चित ना, ना की एक तर काढू जर म्हाका येता न्ही स्विमींग येऊ नसलेल्या वेगळी गजाल सो मागे आणि फाटीफुटे पोले काडटा जाण आसले खूप जण असले स्विमींग नासलें स्विमिंग नसले थोड्यांना दिसतालो पूण दिसतो पण असले काम आमी पहिली थोडेसे म्हणून एक तेज्या वांगडा एक अनिल उस्तेकर दाव्या गांवांतलो होम गार्ड त्या दोघांनी मेळून आमकां काढले सो हांव ते थँक्यू म्हणटा आणि धनराजाक थँक्यू म्हणतात धनराज ने इथं जेव्हा संपूर्ण हे आता जिथे आम्ही उभे आहोत हा रूम संपूर्ण पाण्याखाली असताना म्हणजे जवळजवळ या वरच्या भिंतीपर्यंत पाणी जे आहे ते पोचलं असताना आम्ही जर इथे बघितलं तर ते ग्रील जे आहे ते फोडून म्हणजे मगाशी धनराज जो उल्लेख करत होता जे ग्रील फोडून त्यांनी या तरुणाचा जो आहे तो जीव वाचवला ते आम्ही इथे बघू शकतो हेच ते ग्रील आहे आणि तो जो आ, मुलगा जो होता तो त्या बाजूला दुसऱ्या बाजूला होता आणि एक कुटुंब होतं ते देखील पलीकडे होते पण त्यांना काढण्यासाठी शेवटी धनराजने हे असं ग्रील फोडलं आणि मग त्यांना तिथनं बाहेर काढून त्यांचा जीव वाचवला आम्ही पुन्हा एकदा धनराज धनराजला विचारूया धनराज तू हे कसे फोडले आणि त्यांना कसे हे केली हा ह्या रुमा हायट असा सो ह्या रुमात जे उदकलं उभं राहतो या हजे कळ सो त्याने रुमात येलो त्या साईटीच्या आणि त्याचा खाली सिलेंडर असा तो सिलेंडर घेतला हा

आणि मागीर आम्ही परत नेऊन गेलो आणि अडेजांक सुमार आमच्या दारांसून इल्ले इलें उदक स्टार्ट झाले सो so, मुमेंट त्यांना आमक अलर्ट केले की के उटा उदक येता म्हणून उठून पहिली दार उगडून पयले आता दार उगडटा तो आता इतको झोड उदकाचो येयलो की डायरेक्ट ते म्हजे उदक सारके कमराचेर पावले मागी लायक मागी किदें करूं किदें करूं कांय कळना उखलून पयली चेड्याक हांवें म्हाज्या वोट्याचेर दवरलो कित्याक तेजे रेस्क्यू म्हाका खूब इम्पोर्टंट आशिल्ले मेन म्हणजे आनी लायक हांव फोनार कॉन्टेक्ट करता सगल्यांक कितें आमकां रेस्क्यू करा म्हणजे अडेजांक उदक स्टार्ट जाल्लेलें की तें उलयता फोनार कॉन्टेक्ट करता सगल्यांक कॉन्टेक्ट करता म्हणल्यार हांव म्हज्या छातयेचे पर्यंत सगलें उदक पावलें सारकें आणि किती करेल इव्हन फायर ब्रिगेटीकसो कॉन्टेक्ट केला कोण लागला किंवा पाऊस इतको पडता आणि रात्याची वेळ म्हणतू लाईक वेरी डिफिकल्ट जाताला आणि रेंज मेन म्हणजे रेंज प्रॉब्लेम खूप आली काल कॉन्टेक्टनाश्न मग हेच लायक धनराज दुरी जेन्ना कोण हांगा कोण आसा को तो असो येयलो तेन्ना पयले धनराज दुरी येयलो आनी हॅड्स ऑफ टू हीज पर्फोमन्स तेणें खूब आमकां अशें हें केलें आनी तेणें जें रेस्क्यू करून आमकां भायर काडलें तो आयज आम आम आमी आमचो दीस पळयता नाल्यार तेज्या खातीर लायक आमचो आमी आयज आमचो दीस आमी पळोवचो ना आशिल्लो अशें तें सांगता तेजो पर्फोमन्स इतको धाडसी आशिल्लो लायक रियली लायक तेजें एप्रिशिएशन सरकारान करपाक जाय जी विनंती हांव करतां कित्याक आनी कोणूच डॅर करचो नासलो इतके खदोळ उदकान ते देप्त उद

आणि खरंच हेट्स ऑफ टू हिम अँड ही हॅज टू बी एप्रिशिएशन त्याच्या जाऊच जा इतकं म्हणतात की आये पहिली त्या म्हज्या चेड्याक वरून खे सेफर प्लेसात वरून मागी सेकंड त्याने आमकां रेस्क्यू करूंक येलो आणि थर्ड एटम आनी एकटो फसलो फसल आमचे ग्रिल्स फोडून ते काढला थर्ड सुद्दां ही डीड नॉट म्हणजे तो तो डायरेक्टली म्हणजे कोण जाल्यार येवचो हो नाशि इतकं तरी सांगता आयज आमी आयचो दीस पळयता आनी रियली थँक्यू म्हणटा ते धनराज धुरी आणि त्यांना पहिली त्याने तुमच्या चेड्याक त्याने रेस्क्यू केला आनी मागीर तुमकां परत येयलो आणि तुम्हाला त्याने रेस्क्यू केली सो so, पाण्याचा अंदाज कायच नसलो कितले उदक डेप्त असले ते काय कळू ना पाय घालपू भय दिसपाक लागले की कशा खोदूळ उदक कळना झाले तो हाय हायटेड असा आणि सारखे वळखताले जेव्हा जेव्हा चेड्याक रेस्क्यू करून गेला त्याचे उदक छातीकडे असलेले आणि जेव्हा सेकंड टाइम जेव्हा वरूक उदक त्याच्या शोल्डरच्या वयर पवले उदकाची वेग इतकी स्पीडीन भार फास्ट असलेली वेग सार सारकोच वाडटालो उदकाचो सारको आणि मागीर थर्ड जेव्हा थर्ड पर्सनाक तो रेस्क्यू करून गेलो तेव्हा उदक ते सारके गळ्याक पर्यंत पावले सारके आणि ते ऑप्शन असं आमच्या रुमांसून त्यांना ताका रेस्क्यू केला सारको वाळपईतील प्रभाग क्रमांक तीन मध्ये पुराचा सर्वात जास्त फटका बसला तीन घर जमीन दोस्त झाली या घरांमध्ये अडकलेल्या लोकांना याच वाड्यावरील जेसली रिबेलो एशलिपिनो जुगल रिबेलो या व इतर तरुणांनी पहाटे सही सलामत पुराच्या पाण्यातून बाहेर काढलं सरकारचं आपत्ती व्यवस्थापन आहे कुठं असा संतप्त सवाल या तरुणांनी केलाय त्या दि राती किती पावस आसलो हेवी सारको आणि आमकां गेल्या वर्षात उदक ये पण इतले एक्सपेक्ट कोणीच करूंक नसले की इतले येतले आनी रातचे मारांक असो फोन नेबरांचो की आम्ही घरान बुडटा बारीक मातसो आमकां कितें कितें कर घरान कोण ना म्हूण मी चारांक हाय आमची गाडी घेतली भावांक घेतला भहिणीक आणि बेगी रातचो येयलो रातचो येता पयल्या लोकांक कांयच खबरूच घरान घरात उदिक म्हूण तसेच हाय केले आणि मेन रिस्क आले की लायटीचे घरात जर लायटीत उदक बी केले शॉक येऊन ती खूप रिस्क आलली तसेच गाडी दवरली उदकान उडी मारून त्यांनी भारत काढली ती कोण आली फॅमिली त्याची बारीक भरगी असली त्यांना काढली आणि त्या भारत मागी नेबर आले सगळे नेबरांक उठयले ने। दारार दार मार्गा भाव त्याने सगळ्यांना उठले आणि सगळे नेबर ॲक्टिव झाले माहिती तसेच दुसरी दुसरे आणि आनीक फेमिली आली ती बुडपाची त्यांना रेस्क्यू केले आणि सगळ्या घरां उठून आम्ही बरे रेस्क्यू केले उदक okay. उदके लेवल किती आनी ले ले ही घरा सगळी बुडलेली किती आमी जे म्हाका जेन्ना फोन तेन्ना ऑलरेडी घरां एक मिटर सुमार सगल्यांचे येले hmm. आणि त्या भायर तेंकां रेस्क्यू केले उपरांत एक दोन वरां सुद्धा जावंक ना आख्खे लोकांची घरात बुडली okay. आणि थोड्यांची मोडून सुद्धा बुडली दोन तीन घरां आख्खी मोडून गेल्या थोड्यांची गॅरेज आसली ती लॉस जालो खूप लॉस झालं तुम्ही असे लोकांक रेस्क्यू केले दिसत अंदाज किती आम्ही रेस्क्यू आखो फूल वॉड म्हटले जाता किया कमीत कमी स तरी घरां आम्ही रेस्क्यू केली लोकांची स तरी रेस्क्यू केली त्या भाग भाव आहलो अॅश्ली आयो भा फेनांडीस विकी आलो खूप जण ये आणि सगळल्याने बरे सगळ्यांनी रेस्क्यू बी केले आणि सगळी सेफ उरली माझे नाव अॅश्ली पिनिओ ते दिसा कितें हांगा सिच्युएशन आसलें कशें हँडल तुमी केलें लोकांक कशें रेस्क्यू केलें सिट्युएशन म्हटलं हे सिट्युएशन सारखे अनएक्सपेक्टेडूच झाले के पहिली जाऊ नसले हिासर वाळपण तरी इतकी वर्षा बांध आहा उदी न लागी असं उदीक येताले पहिली आमचे पूर्वज सांगताले वडली आमच्या जेटी आजे आजो बी मग हिंगर उदक येतात म्हणजे ते सकले घर मेन एक रॉबॉटाचे तितले मेन येतात पण हे आता त्या दिस म्हाका फोन केला हे पहिली येईल त्याने त्याचा भाऊ भयण बी आणि हा बेश्टोच म्हणून येईल हो पोप रातची चार सुमार झाली पैत जाल्यार उदीक सारकें सारखे कोपेलाकडे तेंला कोपेलाकडे तेकला हा नेटान येयलो इतलो मेरेन चल्लो हो म्हाका सांगता आनी लोकूय फुडें वसनाका आशिल्ली वसनाका म्हणून कित्याक जोत हे त्या पणसा कडेन इतक्याक पावलो की हांव व्हांवन वचोंक लागलं सत्रे सहत आणि ते कळं हे समके चढूच झालं म्हणून हांव खंय तरी व्हांवन वयता म्हणून म्हाज्या जिवाक भियोन भिवून वयर चिऱ्यांचेर रावलो आनी मागीर ह्या भुरग्यांनी म्हाका सुद्दां हें बी घालून कितें तें आमच्या दोरी घालून हो जुगल वेसली जेसली आनी मागीर विकी त्यांच्यांनी म्हाका दोरी घालून म्हाका सुद्दां रेस्क्यू केलो त्यांच्यांनी अशी परिस्थिती जाल्ली आम्ही कमी चा, पावणे चार चारा औ, ते चारां वाजता फोन हो भावाक फोन येयलो आणि हांव भाव आणि भयण आमी ताबडतोब येयली ताबडतोब येयली आणि पळोवंक गेल्या उदीक हांगा असले थंय पले आणि ते त्यांच्यानी फोन केला आणि म्हणून आमच्या आमकां मातशें रेस्क्यू करून आम्ही येयले आम्ही उदकांतल्यान तशेंच गेले आणि तसे त्यांना रेस्क्यू केले एक फॅमिली ती फॅमिली जाता आणि लोकांक कायच खबर ना गेला लोक सगले आनी लोक सगळे नेदलेले आसले सो आम्ही येयले आणि लोकांक सांगले लोकांच्या दारार मारले बेगीन बेगीन वचून आणि तांकां रेस्क्यू केले तांकां सांगले की उदीक येलं तुमच्या घरान आणि त्यांना शॉक येलो शॉक झाला फोन पोवून हे उदिक त्यांच्या घरांत पावले म्हणून काढले आणि त्यांना रेस्क्यू मागीर आणि येयले आणि ते त्या साडीन दोन तीन फॅमिली आसली त्या सुद्दां आम्ही गेले उदिक सारखे त्यांना आणि खूब येले ते समजे आमचे कपेल आसा ते कपेलाकडे कपेला पावले आणि उदिक सारके चढ पावले सो आम्ही रेस्क्यू केले एक हांव चार चार तेन चार तेन आमी आम्ही आनी आणि वचून तेंकां रेस्क्यू केले तरी आम्ही रेस्क्यू करून रोखत एक वर जावंक सुद्धा ना इतके उदिक येयलें की आख्या लोकांची घरात बुडली उदकाचा फ्लो चढ आला चढ आला चढ आला रस्त्या सुद्धा गेले लोक वाहन लो, तो सुद्धा वाहन गेलो तो पणसाक धरलो म्हणून तो उरलो त्याका मग आम्ही एक हे दोरी घालून ओढून त्याका काढलो पाडेली गावाला चारही बाजूनी पाण्याने विळखा घातला होता प्रत्येक जण आपापल्या घरात अडकून पडले होते अशा वेळी लोकांची सुटका करण्यासाठी गावातील तरुण एकत्र आले त्यातील एक प्रसाद गावकरनं सर्व हकीकत सांगितली गावाचे भरगे आमचे बरे असा सगळ्यांनी हेल्प केले आणि लोकांक बी त्यांच्यानी लोकांनी तरी लोकांक आम्ही पण आमकां हेल्प फायरक फोन केला फायर पवना ते म्हणपे आम्ही ते सडि तुमकां हेवटेन कसे रिस्क्यू करू येयलो येण ते वयल्या वयर भोवले आणि पहिले आणि गेले आम्ही त्यांना रेड अलर्ट दाखयले आम्ही उरल्या मधी म्हणून मागीर आमच्या आमीच गावातल्या भुरग्यांनी एक आकांत करून एक राजू घेतलो आणि माडाक बांदलो आणि फूल माड्यांच्या झाडांनी बांधून एकलो आसलो आमचो असंनी बुडोवन असे राजू बांधून बांधून माडयेक फुडें बांदीत बांदीत गेले आणि एक चार मिटर हायट आसली उदकाक त्या उदकांतल्यान आपल्या जिवाचो आखान करून तो गेलो आणि राजू बांधला आणि मागीर आम्ही सगळे भुरगे एका एका झाडाक लागून माडयेच्या अशा लोकांक हातीन धरून माझ्या हातींतल्यान तुझ्या हातीन घेऊ असे करून एक पन्नास एक लोक आमच्या तेंकां आमी आम्ही आनी आणि तेन्ना एक बायल सुद्धा अशी बेशुद्ध झाली उदकांतल्यान तरी सुद्धा आम्ही तिका सोडून ती हें जातली म्हणून तरी असताना पावोवन तिका तिका तोंडात किती चा बीन घालून मागीर, मागीर तिका सारखी शुद्धीर हाडली पण आमकां असे कोण विचारूक केले गावात किती झाले इतले रिस्क असले पण तुम्ही वाचिले आणि एक भुरगो जर हे जाता जे का वडली हे करता की दे सत्कार करता त्याचा कोणतरी पण असे आमदार असा की आम्ही पळून सुद्धा घेणार हा की तुम्ही बाबा इतले रिस्क घेऊन तुमच्या जीवची हे करून गेले पण कात करू शकना असे पण आमदार जुन आमचे आम असतात ते भायले लोक असतात एक वाचीत जाल्यार झाल्या व्हडले पुरस्कार गाडयो दिता पण आमच्या असल्या गरीबांच्या भुरग्यांक कोण पळून घेयना हेच मातशी खंत कशी वाट हे भुरगे उरलेले ते साईडतल्या उदकां आम्ही आता हेजे बरोबर आनी आणि हेजो भाव असा आणि तिची एक धाकटी भयण व्हडली भयण आसा ती उरलेली आवय बापूय त्यां उदकान व्हरपाक जायना झाले पण आम्ही तेंकां जिवाचे आकात करून हे केले पण हेलिकॉप्टर येले हे म्हणून एकल्या भुग्याने आपले टीशर्ट काढले रेड टीशर्ट घातले टीशर्ट काढून झाडार वयर चढून दाखवलं असे करून हेलिकॉप्टर असे राऊंड मारले दोन हंगासर पहिले आणि ना पहिले कसे करून गेले तो देवलो भरगो दवला आता येल आम्ही किया भेटले चल या यार मरो लागलो आमच्या खाती लोक तरी वाचतले म्हणून त्या भुरग्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून दोरी बांधून या भगत खांदार घेऊन उदकातल्या बुडून वसून या भग्याकुद्धा भुरगो असा ह्या सुद्धा तसं खाणार घेऊन वरून पवले पण आमच्या जीवाची पर्वा केली ना आम्ही असे की हे जातले म्हणून किया सगळेच वाचू मेले जर सगळेच मरतले असे करून गेले आम्ही आता आम्ही हे पण त्रासान असा पण आता जेवतले जे किती घरात करूक मेळना पण बद्दल हेल्प आमदार करीनातां मतां सगळे येतात आता कोण आमदार बीन असे येना सरपंच येले सरपंच येऊन हे केले हेल्प केले पंच, हो पंच पंच आमचो आसलो सरपंच येवना पंच येयलो आमचो गांवचो आसलो तो आनी ऑफिसर पंच हे येयले आमचे तलाटी आनी ते कोण पंचायतीचे कोण मेंबर आसता ते येयल्ले तेंच्यानी बरोवन येयला किदें वेला आमकां खबर ना पूण लॉस किदें जाला म्हणून बरोवन येयला पूण येयल्या तरी सुद्दां इतले आमकां लॉस जाला पूण तितले तरी अर्दे तरी आमकां दिल्यार अशें आमकां खूब कशें दिसतलें पूण ते म्हणटा कशें तुमकां आमी आतां इतल्या जण कशे दिउपाजी ते आमकात खबर ना तुमका कि दे दितेल ते लोकांचे प्राण वाचवण्याचे कार्य करताना स्वतःला मात्र प्रसिद्धीपासून अलिप्त ठेवले मात्र त्यांच्या अनेक खुणा त्यांच्या या कार्याची साक्ष देतात हे ह्या बटन इतले उदक भरलेले की कोण कोण ना भाट असा काय उदक बिष्ट नय जाल्यार ते कळना पूण हेज्या सकयल एक घर आसा ते घर असे आसा की त्या घराच्या नळ्यां उदक पूण पण वाचोवपाक कोणूच पाव शकलो ना हा पावलो ना त्यांच्या एकला भाव येयलो बुडवून गेलो उदकांतल्यान आणि तेंकां हातीक धरून काढली वर आता वयतले तेंचे कडेन विचारून जालें आणि त्या मनशान ही बघा चपला आपली हांगात उडोवन एकदा ही बघा चपला असतात ती हांगात उडोवन तेंचो जीव पहिली वाचोया म्हणून तो थंय हो गेलो आणि त्यांना पहिले हाडून वाचून हाडली एक एक किलोमीटर तरी वाट असा वाटेन रातची ती तिनं कशी घरातल्या भारत येतली लागून या बिचारां ती मरो मरपूर घरानूच मरो म्हणून घरानूच रावली त्याच्या उपरात उदक भरले त्यांना घरात वय राहून त्यांच्यानी हे केले उदकली सकाळी त्यांना त्यांचेत एक कोण म्हणजे नातेवाईक त्यांनी तेंकली आणि त्यांनी चपला बी हांगाच सांडून तो त्यांना घेऊन पहिली नाव का या युवकांनी जशी प्राणाची बाजी लावत लोकांना वाचवण्याचं काम केलं त्याचप्रमाणे पुरानंतर लोकांचे संसार सावरण्यासाठी आज अनेक संघटना झटत आहेत त्यातीलच एक भारत माता की जय संघटना कोसळलेली घराबाजूला काढताना लोकांना अन्न वस्त्र आणि सर्वात महत्वाचा आधार देत आहे अशा प्रसंगी फक्त आर्थिक मदत गरजेची असते असं नाही लोकांना इतर गोष्टींसाठी मदतीचा हात गरजेचा असतो रेव्होल्युशनरी गोवन संघटना आपल्या परिणय पूरक्रस्तांना शक्य तेवढी मदत करत आहे त्या खात आता सगळ्या गावांत जे खे झालं डिझास्टर ये पूर येऊन जे प्रॉब्लेम झाल्या पण त्या त्या गावांत आम्ही वचून आम्ही त्या त्या लोकांची मशी हे घेता इन्फॉर्मेशन घेता किती प्रॉब्लेम झाला कसं सो आता आम्ही सगळ्याक भोवता आणि आता सध्या वाळप पळयल्या काल आम्ही मनूजि मनोजन सगळ्या उजगांव आणि गांजा भवून त्यांच्या लोकांची जी दुःखां तो आता आम्ही नेक्स्ट स्टेज आता लोकांकडे अपील केल्या की जर तर तुमच्या फुड्यान किती आसा जे तुम्ही डोनेट करू शकता ते डोनेट करा म्हणून आणि आता फाल आज रातचो म्हटल्यार आजी आमचो हेल्पलायन नंबर रिलीज करतले सो लोकांकडे मागता की तुम्ही आप तुमचे मातसो हेल्प करचो आणि जे लोकांक आज त्रास तेंचे त्यांचे ते त्रासान तेंकां वयर सरपे हेल्प करतो इतलेंच मागता तुमच्याकडे सडनली रातचे चार गांजा बी साडे चारांक सुमार ऑटोमॅटिकली उदक वयर लोकांक घरा सोडून धावचे पडले त्यांच्याकडे आयज डॉक्युमेंट्स ना लोक रडतात तेंकां कोण ना आसा कणकेरी गोयली पंचायतीन एरियेन आमक जे कळं काल मनोज हांगासर येऊन गेला जेन्ना हांगासर परिस्थिती कळ्ळी तेन्ना आम्ही एके राती भितर आमच्या सगळ्या मेंबरांक उलो मारून ग्रॉसरी कपडे तेंकां जाय ते सगळ्या घरांनी आम्ही ते केले राती भितर आणि आय सकाळी धांक सुमार सगळं स्टॉक घेऊन नऊ गाडयो टोटल भरून कपडे आणि ग्रॉसरी घेऊन जेव्हा आमकां ते एका जाग्याचेर दवरल्या ते त्यांच्या सगळ्यांनी येऊन हंगाट रोहन नाईक म्हणून ते कॉर्डिनेटर असा सो बाकीचे वांगडी असा विटू असा प्रियेश असा त्यांचे ते कॉन्टेक्ट करून ते तुम्हाला जायती सायजी प्रमाणे कपडे भरग्या सकट ते व्हडल्या सकट कपडे आम्ही सगळे दवरलेले असा सो so, आयज ही परिस्थिती पण हंगासर असे रडप येता की लोकां हांगा जेवण ना ती ग्रॉसरी बसून आसा दुसरे म्हणटा लोकांचे बुक्स व्हावून गेल्या आणि अशें दोन तीन घरांनी आम्ही जेन्ना ऐकले की त्यांना टिचरी त्रास सात फ एग्जामी आसा ती भुरगीं कशी एग्जामी दितल्यो आज हा स त्यांच्या टिचर्सांकडे सगळ्या गोयच्या टिचर्सांकडे रिक्वेस्ट करता की जे एरियेची घरं हंगा व्हावून गेल्ली असा त्यांचे बुक्स व्हावून गेल्यात ती भरगी हंगासर एग्जाम देऊ शकना सो तुम्ही हेजे सारखे लक्ष घालात की ती भरगी कशी एग्जामी देतली मादईवरील बंधाऱ्यामुळे आणि गांजेतील लहान धरणामुळे सत्तरीला पुराचा मोठा फटका बसल्याचं बोललं जातंय ह्या बंधाऱ्यांवर पुराच्या पाण्यात अजून मोठमोठी झाडं अडकली आहेत अधिकाऱ्यांच्या विनंतीवरून गांजे प्रकल्पाच्या बंधाऱ्यावरील अडकलेली झाडं स्वखर्चानं काढण्याचं जोखमीचं काम डब्ल्यू आर डीचे काही कंत्राटदार करत आहेत ते म्हणतात प्रत्येक वेळी आपला फायदा महत्वाचा नसतो सामाजिक बांधिलकी ही महत्त्वाची आहे गांज्यात जे एक इथं बंदर आहे आणि त्याचबरोबर इथे वॉटर ट्रीटमेंट प्लांट म्हणजे एक लहान धरण स्वरूपाचं इथं जे, जे एक प्रकल्प झालेला आहे आणि ह्या इथे आपण जर मागे पाहिलं तर या बंधाऱ्याला पाण्याच्या लाटेत किंवा पाण्याच्या सर्व प्रवाहाबरोबर जी लाकडं मोठी मोठी झाडं जी वाहून आली ती झाडं आणि लाकडं जी आहेत ती अडकून पडलेली आहेत आणि ते ती झाडं काढण्याचं काम जे आहे तिथं इथं युद्धपातळीवर सुरू आहे आपल्यासोबत इथे कंत्राटदार आहेत आपण त्यांच्याशी बोलूया हे काम कसं सुरू आहे मागा सांगा आता सध्या नेमके किती करतात थं आता माझे नाव भानदास पवार मी साठऱ्याचो एक सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर पण हे जे आम्ही काम करतात हे पोशांक असे न्हू की जे आमचे ऑफिसर जे लोक असो ते आमचे कसले कसले काम असले जे आमचे सगळे काम आयकून घेता आणि ते आम्हाला सहकार्य करतो त्याबद्दल आम्ही त्यां्य करी कर जर ते आमक सांगले भांडोस पवार तू ते मी मला हेल्प कर आणि ते को कर कारण पा लो ते लोक कट कर लाकडां करपा ह्या पाया देवपी लोक कोण ना तसे ते पद्धतीचे त्या करताना आम्ही म्हाका फोन केलो की भानुदास थंय उदकांत देवपाक तयार ना तुमी ते वचन ती झाडाची शिराखलेली हा ती मातशी हेल्प करा आणि काडा मातशी हे हेतून आम्ही आयज त्यांना आमच्या इरिगेशन डिपार्टमेंटाच्या बदामीच्या मार्फत सराच्या मार्फत शहा सराच्या मार्फत आम्ही हे त्यांना हेल्प करता की किती झाले जर जायना नाव हेतून आमी हातून त्यांच्या मार्गदर्शन त्यांच्या खाली वागून हे त्यांचे काम कार्य करता आणि त्या भायर जनतेकय कसलें तरी सहकार्य मेळचें की बाबा खुसो तरी कॉन्ट्रॅक्टर एक जनतेक ग्राउंड कितें तरी करता अशें जनतेकय दिसूचे म्हणून मी बिचोले असून तशीच गाडी घेऊन कट्टर घेऊन हें आमच्या सायबाच्या कर्तव्या तूं कितें मूर सांगा सांग हें कितले काम आसा तें कितले कठीण आहात आणि दिसता तितलें हे सोपे ना कारण थंय रिस्क घेऊन थंय तुमचो मनाय गेला स्वतःच्या जीवची रिस्क घेऊन गेला पण हे तुम्ही जे करता आता तेंच्यानी सांगले की एक लोकांक त्रास जावचो म्हणून पूण हें काम कितले रिस्की आहा आता हा थं वेबर गेला भेन थं हा आता वैतं काम हे खूप रिस्की असा त्या बेड बांधून आनी किंवा करून सगळे करून आम्ही सेफ्टी आम्ही सेफ्टी रावन ही लाकडं आम्ही सगळी काढपचं प्रयत्न करतले कळले नी आणि तो प्रयत्न सक्सेसफूल जाऊचं म्हणून आम्ही आणि दोग तीग जणांना आपल्या प्लेटी घाल हे घाल ते घाल खूप कडपड हा त्या तरी असताना हे जे आकली मोठी मोठी आसा आय ही काढपास इजी ना आम्ही तो प्रयत्न करतले आणि व्यवस्थित सगळं करून आम्ही हो निवड करून देतले असे हे ना आम्ही असा म्हणजे आम्ही इथं पाहू शकतो आज आम्ही दिवसभर सत्तरीतल्या पुरात ज्या ज्या लोकांनी ज्या युवकांनी स्वतःच्या जीवाची आणि परवा न करता काम केले त्याचपैकी हे दोघ जण आहेत मला वाटतं सत्तरीच्या या पुरामध्ये अनेकांनी आपलं योगदान दिलं लोकांची सेवा करण्यासाठी आणि मला वाटतं खरे हिरो जे आहेत रिअल हिरो ऑफ सत्तरी फ्लड आपण ज्याला म्हणू शकतो असे हे अनेक युवक आणि अनेक युवकांनी आपल्या जीवाची बाजी लावून ला, हे इथं काम केलेलं आहे आणि त्यापैकी हे दोघे आहेत आम्ही आज दिवसभर सत्तरीतल्या ह्या पुरामध्ये ज्या ज्या युवकांनी आपलं योगदान दिलं लोकांची लोकांचे जीव वाचवले अशा लोकांना आम्ही भेटलो अशा तरुणांना आम्ही भेटलो आणि त्यांना तुमच्यापर्यंत म्हणजे त्यांचं काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न केला सिनियर रिपोर्टर विश्वनाथ नेणेसह व्हिडिओ जर्नलिस्ट रुपेश राऊत गांजे उजगाव सत्तरी पुरात अडकलेल्यांसाठी धावलेले हे काही रिअल हिरोज त्यांच्या व्यतिरिक्तही अनेक रियल हिरो असणार यात काहीच शंका नाही मात्र अशांना त्यांच्या कार्याची शाबासकी मिळणं फार महत्वाचं आहे कारण हा पूर भयंकर होता मात्र यात जीवितहानी झाली नाही याचं श्रेय अशा रिअल हिरोजना जास्त आहे असं आम्ही म्हटलं तर ती अतिशयोक्ती होणार नाही अशा सर्व रिअल हिरोजना गोवन वार्ता लाईव्हचा मानाचा मुजरा